शाळेतून मुलींना घरी घेऊन निघालेल्या पालकावर काळाचा घाला, ट्रॉली अंगावरून जाऊन चिरडल्याने जागीच मृत्यू. मिरज तालुक्यातील कर्नाळ गावाजवळ शाळेतून मुलींना घरी घेऊन निघालेल्या पालकावर काळाने घाला घातला. ऊस भरून निघालेल्या ट्रॅक्टरच्या पाठीमागील ट्रॉलीचा जॉईंट तुटल्याने पहिली ट्रॉलीपासून दुसरी ट्रॉली वेगळी झाली. यावेळी तीन मुलींसोबत चालत घरी निघालेल्या तरुणाने ट्रॉली मुलींच्या दिशेने येत असल्याचं पाहून क्षणाचाही विलंब न लावता झेप घेत मुलींना ढकलून वाचवले. मात्र या अपघातात ट्रॉली वडिलांच्या अंगावरून जाऊन चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अभिजित निवृत्ती पाटील वय 39, राहणार कर्नाळ असं अपघातात ठार झालेल्या तरुणाचं नाव आहे. सदरचा हृदय पिळवटून टाकणारा अपघात बुधवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडला.
याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभिजित पाटील हे आपल्या कुटुंबियांसह कर्नाळ गावात राहत होते. त्यांची मुलगी याच परिसरात असलेल्या एका शाळेत शिकत होती. अभिजित हे बुधवारी सायंकाळी त्यांची मुलगी आणि तिच्या दोन मैत्रिणींना शाळेतून आणण्यासाठी गेले होते. तिघींना शाळेतून घेऊन पुन्हा घरी चालत येण्यासाठी निघाले. कर्नाळ स्टँडहून पुढे मगदूम वस्तीजवळ येताच एक ट्रॅक्टर सांगलीच्या दिशेने दोन ट्रॉल्या ऊस भरून निघाला होता. यावेळी एका ट्रॉलीचा हुक तुटला तर एक ट्रॉली घेऊन ट्रॅक्टर पुढे गेला. हुक तुटल्याने मागील ट्रॉली रस्त्याकडेने कर्नाळ हायस्कूल कर्नाळ येथे शिकणाऱ्या मुलींना घेऊन त्यांचे वडील अभिजित पाटील जात होते. प्रसंगावधान राखून त्यांनी मुलींना बाजूला ढकलून दिलं. ट्रॉलीचं चाक त्यांच्या अंगावरून गेल्याने अभिजित पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांनी चारही मुलींना वाचवलं, परंतु स्वतःचा जीव वाचवण्यात ते अपयशी ठरले. मुलींचे दप्तर, डब्याची पिशवी अभिजित पाटील यांच्या हातातच होती. त्यांची मुलगी कर्नाळ हायस्कूल येथे शिकत होती. त्यांना ते दररोज आणण्यासाठी जात होते. त्यांच्या मुलीसोबत शेजारील आणखीन 4 मुली होत्या. झालेल्या ट्रॅक्टर अपघातात अभिजित पाटील यांचा मृत्यू झाल्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.